नमस्कार मित्रांनो, हे बघा, आज गाडी शिकवताना गाडीचे गिअर जेव्हा अटकतात, तुम्ही चुकीचे गिअर टाकता, तर योग्य गिअर टाकण्यासाठी काय करायचं आणि गाडी योग्य प्रकारे कशी चालवायची हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर हे बघा, गाडीत बसल्यावर पहिले तुम्हाला सीट बेल्ट लावायचा आहे, म्हणजे वाहतुकीचे नियमांचं पालन करायचे तुम्हाला. सीट बेल्ट हा आपल्या सेफ्टीसाठीच असतो. त्याच्यानंतर दोन्ही आउटसाईड रिअर व्ह्यू मिरर, त्याच्यानंतर इनसाईड रिअर व्ह्यू मिरर हे पण सेट पाहिजे. तर ते सेट करून ठेवलेले आहेत. तर आता प्रणवदा तुम्हाला गाडी चालवून दाखवतील. तर आता काय करणार प्रणवदा, तुम्ही पहिले क्लच दाबून गाडी न्यूट्रल करा. हँडब्रेक तर लावलेला आहे, हँडब्रेक गिअर टाकल्यानंतर काढायचा आहे. हा गाडी न्यूट्रल म्हणजे सेंट्रलमध्ये. हा पुढे आणि मागे गिअर असतात आणि गा गिअर लिव्हर हे ज्यावेळेस आपण सेंटरमध्ये आणतो त्यावेळेस न्यूट्रल होत असतो. आता क्लच दाबायचा आणि गाडी चालू करायची. हा, गाडी चालू झाली. आता फर्स्ट गिअर टाकताना पहिले लेफ्ट साईड प्रेस करून पुढच्या दिशेने गिअर टाकायचा. बाकीचे गिअर तेच टाकून दाखवतील, कारण की त्यांना शिकून आता एक महिन्यापासून शिकताय, लायसन पण आलंय. आता गिअर टाकल्यानंतर तुम्हाला हँडब्रेक काढायचा आहे. हँडब्रेक काढताना पहिले बटन प्रेस करायचं आहे, बटन प्रेस करून वर उचलायचं हँडब्रेक. हां, तरच ते. आता पहिला गिअर टाकला आहे, क्लच सोडताना घाई करायची नाही, हळूहळू क्लच सोडायचा आणि ज्यावेळेस गाडीला थोडा स्पीडमध्ये येईन गाडी त्यावेळेस पूर्ण क्लच सोडून द्यायचा. इंडिकेटर बंद करून घ्यायचा लेफ्ट साईडच्या, बरोबर. आता ज्यावेळेस आपला स्पीड दहा पंधराच्या वर जाईन त्यावेळेस सेकंड गिअर टाकायचा आहे, वाढवा, म्हणजे स्पीडनुसार तुम्हाला गिअर टाकायचे. दुसरा गिअर, हां म्हणजे बरोबर लेफ्ट साईड प्रेस करूनच सरळ मागे, हां बरोबर. म्हणजे सेकंड गिअरचा जो स्पीड आहे तो वीस पंचवीस पर्यंत चालतो, नंतर थर्ड गिअर मारावा लागतो. आता लगेच द्या थोडा स्पीड, पंचवीस तीस, हा आता थर्ड गिअर मारा, न्यूट्रलमध्ये या, सरळ पुढे, बरोबर, वाढून द्या स्पीड थोडा. आता ज्यावेळेस चौथा गिअर टाकणार त्यावेळेस तुम्हाला काय करायचे आहे, स्पीड चाळीस ते पंचेचाळीसचा पाहिजे, म्हणजे गाडीमध्ये एक जास्त आवाज पण नको आला पाहिजे, स्मूथनेस पाहिजे आवाजामध्ये, तरच तुम्ही गिअर शिफ्ट करा. जास्त आवाज वाढायला लागला का लगेच गिअर वाढून द्यायचा. आता चाळीस पंचेचाळीसचा स्पीड आहे, चौथा गिअर टाका, एका बोटाने सरळ मागे टाकून दाखवा, हा बरोबर, म्हणजे न्यूट्रलच्या मागे चौथा गिअर आहे.
अच्छा.
आता ज्यावेळेस आपल्या गाडीचा स्पीड पन्नासच्या वर होईल, आता वाढवा आता स्पीड थोडा, बरोबर. आता पाचवा गिअर टाकताना काय करायचे, एक सेकंद न्यूट्रलमध्ये गिअर लिव्हर आणून लगेच राईट साईड प्रेस करून पुढे न्यायचे आहे. टाकून दाखवा आता बरं, neutral right side press, okay बरोबर, सोडून द्या. आता आपल्या गाडीचा पाचवा गिअर आहे, म्हणजे आपण आता इथं किती स्पीड देऊ शकतो, पण आपल्याला गाडी नेहमी कमी स्पीडला चालवायची आहे अशा रस्त्यांना.
तर आता हे एक ते पाच आपण गिअर वाढवले, आता आपण गिअर कमी करू. त्यावेळेस सुद्धा आपल्याला न्यूट्रलमध्ये येऊनच गिअर शिफ्टिंग करायची, म्हणजे नाही तर तुम्ही जर न्यूट्रलमध्ये नाही तर डायरेक्ट गिअर टाकण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही पाचव्यातून चौथा गिअर टाकताना दुसरा गिअर टाकू शकता. म्हणून तुम्हाला आता चौथा गिअर टाकायचा आहे आपल्याला. आता न्यूट्रलमध्ये आणा एक सेकंद आणि तिथून सरळ मागे ओढून घ्या. न्यूट्रल, हा सरळ मागे, बरोबर. पण जर लेफ्ट साईडला अजून तुम्ही गिअर लिव्हर केला असता तर तो सेकंड पडला असता. आता पुढे टर्न आहे, लगेच थर्ड गिअर टाकायचा आहे, बरोबर. आणि तिथं स्पीड लिमिट बी दिलं आहे आणि ओव्हरटेक न करण्याचा सुद्धा त्यांनी एक सिम्बॉल दिलेला आहे, म्हणजे संकेत चिन्ह दिलं आहे.
हो.
तर तुम्ही ज्यावेळेस रस्त्यावर गाडी चालवणार त्यावेळेस तुम्हाला रोड साईन बी बघायचे आहेत, म्हणजे वाहतुकीचे नियम, संकेत चिन्ह. आणि टर्नवर नेहमी तुम्हाला स्पीड कमी ठेवायची आहे, हॉर्न वाजवायचा आहे. आता आपण थर्ड गिअर टाकला, त्याच्यानंतर आपण सेकंड गिअर टाकून बघू. तर न्यूट्रलमध्ये या आणि लगेच लेफ्ट साईड प्रेस करून मागच्या दिशेने ओढून घ्या, बरोबर. म्हणजे थर्डमधून सेकंड गिअर. आता परत फर्स्ट गिअर टाकून दाखवा, त्याच साईडला दाबून सरळ मागे क्लच पूर्ण, हा बरोबर. हा आहे फर्स्ट गिअर. आता गाडी थांबवा, क्लच ब्रेक दाबून थांबवावं लागेल आता गाडी, बरोबर. आता परत पुढे घ्या गाडी, फर्स्ट गिअर. जिथं गाडी थांबली तिथून फर्स्ट गिअर पाहिजे, बरोबर. आता थोडा स्पीड वाढवा, वाढवा अजून, लगेच सेकंड गिअर मारा. म्हणजे हे गिअर तुम्हाला वेळोवेळी शिफ्ट करायचे, म्हणजे गाडीच्या स्पीडनुसार गिअर हे अप शिफ्ट आणि डाऊन शिफ्ट करायचे. कुठल्याही स्पीडला चुकीचा गिअर टाकायचा नाही आहे. त्याच्यानंतर हे रस्त्यावरच्या रोड साईनवर लक्ष द्यायचे आहे. आता हे बघा या ठिकाणी रोड साईन आहेत, आपल्याला ओव्हरटेक न करणे किंवा अरुंद पूल, त्याच्यानंतर स्पीड लिमिटचे आपल्याला त्यांनी हे रोड साईन लावले, हे रिफ्लेक्टर आहेत. त्याच्यानंतर हे हे उज्ज्वल मोटार ड्रायव्हिंग स्कूलचे बोर्ड आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जर गाडी शिकायची असेल तर तुम्ही कधीही ड्रायव्हिंग स्कूलला गाडी शिका आणि मग लायसन प्राप्त करा आणि मगच रस्त्यावर स्वतःची गाडी चालवा. तुम्ही आर टी ओ ऑफिसमधून जोपर्यंत तुमचं लायसन भेटत नाही तोपर्यंत तुम्ही घरगुती गाडी चालवू नका. स्वतःची बी काळजी घ्या आणि लोकांची बी काळजी घ्या, असा विषय असतो तो प्रणव दादा.
हो, बरोबर.
आता थोडा स्पीड वाढवा, थर्ड गिअर टाका, वाढवा स्पीड, हां अजून वाढवा, म्हणजे पंचवीस तीसपर्यंत आला का मग आता थर्ड गिअर टाका. बरोबर. आता थोडा स्पीड वाढवा आधी. आणि गाडी चालवताना ओ आर व्ही मध्ये पाहिजे, म्हणजे जे साईड मिरर आहेत त्याच्यामध्ये पाहायचे.
हो हो बरोबर.
आता आपल्याला त्या तिथे पुढे आहे ना, ते बघा ते रिफ्लेक्टर ते टर्न दर्शवत आहे, म्हणजे त्याचा ॲरो जो आहे तो राईट साईडला आहे, म्हणजे राईट साईडला टर्न आहे.
ओके.
त्याच्यानंतर आपल्याला ते बघा त्या ठिकाणी रस्त्यावर एक रॅम्प बनवला आहे, म्हणजे गाडी पार्किंगसाठी. तर पहिले लेफ्ट साईड इंडिकेटर द्या. बरोबर. आता गिअर कमी करा, एक गिअर कमी करा, थर्डमध्ये होती गाडी, सेकंड गिअर टाका. बरोबर. लेफ्ट साईडच्या मिररमध्ये बघा ओ आर व्ही एममध्ये, हां, म्हणजे जर तिकडून कोणी येत असलं वाहन तर त्याला आपण सावधानीपूर्वक बघून मग आपल्याला लेफ्ट साईडला गाडी वळवायची आणि रॅम्पवर गाडी उभी करायची. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला वाहतुकीचे नियम पाळूनच गाडी चालवायची. आता गाडी आपण थांबली इथं, आता न्यूट्रल केली, आता गाडी बंद करा. बरोबर. आता परत फर्स्ट गिअर टाका गाडीचा. बरोबर. आता हँडब्रेक ओढ ओढून घ्या. तर अशा प्रकारे गाडी थांबवताना तुम्हाला गाडी थांबवताना न्यूट्रलमध्ये थांबवायची आहे, नंतर गाडी बंद केल्यानंतर फर्स्ट गिअर टाकायचा आहे आणि हँडब्रेक ओढून घ्यायचा आहे. धन्यवाद.